नमस्कार, मी ऋतुजा, वनइंडिया मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. लोकसभा निवडणुकानंतर अवघ्या सहा महिन्यात kolhapur जिल्ह्याच्या राजकारणाने तीनशे साठ अंशात ऊस बदलली असून सहा महिन्यापूर्वी महाविकास आघाडीकडे पूर्णपणे झुकलेला हा जिल्हा आता शंभर टक्के महायुतीचा झालाय. जिल्ह्यातील दहा पैकी दहा विधानसभा मतदारसंघ महायुतीने जिंकले आहेत. महाविकास आघाडीसाठी हा सर्वात मोठा धक्का आहे. सहा महिन्यापूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुकीत kolhapur लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीचे म्हणजेच काँग्रेसचे शाहू महाराज विजयी झाले होते. त्यांनी शिवसेनेचे संजय मंडलिक यांचा पराभव केला होता. या लोकसभा मतदारसंघाच्या अंतर्गत येणाऱ्या सर्वच विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीला चांगलंच मताधिक्य मिळालं होतं. कोल्हापूरला लागून असलेल्या हातकणंगले लोकसभा मतदारसंघात शिवसेनेचे धैर्यशील माने जिंकले असले तरी महाविकास आघाडीच्या satesh patil यांनी त्यांना चांगलाच घाम फोडला होता. kolhapur जिल्ह्यात विधानसभा निवडणुकीत महायुतीचं काय होणार असा प्रश्न तेव्हा कुस्तीतपणे विचारला जात होता. लोकसभा निवडणुकीत झालेल्या दारुण पराभवामुळे समरजित घाटगे यांच्यासारख्या तरुण भाजप नेत्यांनी शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. त्यामुळे महायुतीसमोर बिकट आव्हान उभं राहिलं होतं. मात्र विधानसभा निवडणुकीत सगळं चित्र पालटून गेलं. महायुतीने विलक्षण समन्वय दाखवून सर्वच दहा विधानसभा मतदारसंघात दणदणीत विजय मिळवला. जिल्ह्याच्या राजकारणावर वर्चस्व असलेल्या satesh patil यांना शहरातील दोन्ही मतदारसंघ जिंकता आले नाही. kolhapur उत्तर मतदारसंघात झालेला सावळा गोंधळ निस्तरताना त्यांच्या नाकी नऊ आले. हक्काच्या kolhapur दक्षिण मतदारसंघात देखील त्यांचे पुतणे ruturaj patil यांचा पराभव झाला. करवीर विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेचे चंद्रदीप नरके, राधानगरीतून प्रकाश आंबेडकर, kolhapur उत्तर मधून राजेश क्षीरसागर, कागलमधून अजित पवार गटाचे हसन मुश्रीफ, शाहूवाडीमधून जनस्वराज्याचे विनय कोरे, हातकणंगलेमधून अशोक माने, चंद्रगड विधानसभा मतदारसंघातून भाजपला समर्थन दिलेले अपक्ष शिवाजी पाटील, शिरोळामधून युतीचे मित्र अपक्ष राजेंद्र यड्रावकर, इचलकरंजीतून भाजपचे राहुल आवाडे आणि kolhapur दक्षिण मधून अमल महाडिक विजयी झाले. लोकसभा निवडणुकीत दणदणीत विजय मिळवणाऱ्या महाविकास आघाडीला एक सुद्धा जागा जिंकता आली नाही. महाविकास आघाडीला एक मोठा धक्का मिळाला आहे. भविष्यात kolhapur महानगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषदाच्या निवडणुका होणार आहे. महाविकास आघाडीची सर्वाधिक भिस्त satesh patil यांच्यावर आहे, त्यामुळे त्यांना मोठ्या आव्हानांचा सामना करावा लागणार आहे. शिवाय महाविकास आघाडीच्या एकूण फक्त एकोणपन्नास जागा निवडून आल्यामुळे विधान परिषदेवर निवडून जाताना satesh patil यांना मोठी कसरत करावी लागणार आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.